वैभव मामा या माग जरा.
हॅलो, गाड्या सुटल्या. एकोणतीस सुटला या मैदानातला आणि एकोणतीस मध्ये सुंदर अशी गाडी पळते, ज्या बैलाचा इतिहास आहे. एक तारखेला पळा, एक तारखेला मुळशीला पळा, दोन ला गॅप घेतला, तीन ला लिंबला पळा, चार ला गॅप घेतला, पाच ला वडगावला पळा, सहा ला गॅप. अहो दहा वेळा सांगितलं असेल माईक द्या, माईक द्या, माईक द्या म्हणून, आता काय बोलायचं? मूड घ्यायला सगळ्या यायला, असं मूड कधीच येत नाही जिंदगी, एकदा एकदा.
हा निकाल द्या पंच.
मूड जातो.
गट क्रमांक एकोणतीस चा निकाल आहे. तास क्रमांक चार वरून धावली गाडी नाथ साहेब प्रसन्न मोहित सेठ धुमा सुसगाव रॉयल कारभार ग्रुप महाराष्ट्र राज्य गुरसाळे ही गाडी विजलवी. त्या बैलगाडी मालकाचं त्यावर बसणाऱ्या बबलू चाचाचं हार्दिक अभिनंदन. गाडी सेमीसाठी पात्र. सुंदर गाडी.